वास्तूच्या नियमानुसार हे घर आपण आर्किटेक्टकडनं किंवा वास्तू कन्सल्टंटकडनं करून घेतो. परंतु मित्रांनो लक्षात ठेवा, आपला जो प्लॉट आहे तो प्लॉट ॲज पर वास्तूच्या नियमानुसार खूप परफेक्ट असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि प्लॉट विकत घेतल्यानंतर लगेचच त्याच्यावरती बांधकाम तुम्ही चालू करू नका. भूमी संतुलन क्रिया करून घ्यायची, कारण या प्लॉटची आणि तुमची कनेक्टिव्हिटी नसेल, या प्लॉटची या जागेची जर इच्छा नसेल तर बांधकाम होत नाही. कारण ही जमीन जेव्हा निर्मिती झाली तेव्हापासून त्या जमिनीला फक्त माहीत असतं शेत जमीन आहे, तिथे पीक काढलं, पीक घेतलं गेलं. तुम्ही प्लॉट विकत घेऊन तिथे बांधकाम चालू करता, त्या भूमीला सवय नसते या सगळ्या खोदकामाची, एवढ्या मोठ्या कन्स्ट्रक्शनची. त्यामुळे त्या ठिकाणी भूमी संतुलन क्रिया आहे ती तुम्ही माझ्या वास्तू कन्सल्टन्सी घेतल्यानंतर मी तुम्हाला सांगीन. आणि मग त्या भूमीचं आणि तुमचं जेव्हा मॅचिंग होऊन जातं, त्या भूमीचे आशीर्वाद मिळायला सुरुवात होऊन जातात, मग तुमचं बांधकाम सुरू होऊन जातं. त्यामुळे उत्तर आणि पूर्व दिशेचा रस्ता असणाराच प्लॉट विकत घ्यायचा आहे. वास्तुतज्ञाच्या सल्ल्याने तुम्ही प्रॉपर डिझायनिंग करून घेऊ शकता. तुमचं कमर्शियल कॉम्प्लेक्स असू दे, कारखाना असू दे, इंडस्ट्री असू दे किंवा कुठलंही बंद पडलेलं बांधकाम असू दे, आपण टोटल वास्तू कन्सल्टन्सी मी स्वतः तुमच्याकडे येऊन देऊ शकतो. नाव नोंदणी करायची आहे आणि प्लॉट विकत घेताना लक्षात ठेवा की प्लॉट जो आहे तो आयत आणि चौकोनी अशाच आकारांचा असणं महत्त्वाचं आहे. प्लॉटला कधीही कुठंही दक्षिणेला किंवा पश्चिमेला डोंगर येऊ देऊ नका, दक्षिणेला पश्चिमेला उतार येऊ देऊ नका. आणि डोंगर उतारावरचा प्लॉट शक्यतो टाळा. उतार उत्तर आणि पूर्व दिशेला असणं महत्त्वाचं आहे.
बरोबर.
बोरिंग घेताना ईशान्य या ठिकाणीच घ्यायची आहे. अनेक वेळेला बोरिंग चुकतं. बिचारांची चूक काय होते की पाणी दाखवणारा व्यक्ती 5-6 ठिकाणी जी पाणी दाखवतो, इथे पाणी भरपूर आहे, अहो पण त्या दिशेमध्ये पाणी आहे. आपण जो पाणी दाखवणारा माणूस आहे त्याला सांगायचं मला ईशान्य उत्तर इथेच पाणी दाखव, बाकी कुठं पाणी असेल ते विष समान आहे. दक्षिण, नैऋत्य, पश्चिम, वायव्य इथं घेतलेली बोर, आग्नेयची बोर, त्यातून येणारं पाणी हे विषयुक्त असणार आहे. पाणी चांगलं आहे पण आपल्याला बोरिंग तिथं नाही घेता येत, कारण तिथे खड्डा आणि पाणी निषिद्ध आहे.
बरोबर.
ईशान्य दिशेमध्ये आप आणि आपवत्स ही दोन पदं येतात, या ठिकाणी तुम्ही बोरिंग, अंडरग्राऊंड पाण्याची टाकी घेऊ शकता. म्हणून आपल्याला जसं डॉक्टरांच्या सल्ल्याने आपण आपलं शरीर सांभाळतो त्याच पद्धतीने आपलं घर आपण वास्तुतज्ञाच्या सल्ल्याने संतुलित करून घ्यायचं आहे. म्हणजे कोणत्याही आघातांपासून आपण कायमस्वरूपी बचावू शकतो आणि आपली सुखसमृद्धी वाढू शकते.
बरोबर. बरोबर. सर, कमर्शियल वास्तू व्हिजिटचा एखादा अनुभव तुम्ही शेअर करू शकता?
हो, आत्ता नुकताच आहे, इचलकरंजी शहरातला आहे.
एक 8 दिवस झाले असतील की फास्ट रिझल्ट कसे मिळतात. एक इलेक्ट्रॉनिक्सच्या शॉपसाठी मी गेलो होतो, पश्चिममुखी दुकान होतं आणि त्या दुकानामध्ये वास्तू व्हिजिटला गेल्यानंतर लक्षात आलं की त्या ठिकाणी जे काही त्यांनी आतले इलेक्ट्रॉनिक ॲटम ठेवले ते खूप चुकीचे ठेवलेले आहेत. त्यांना मी सर्व ठिकाणची अडगळभंगार काढून टाकायला सांगितली, अंतर्गत बदल करून घ्यायला सांगितले. ज्या ज्या काही गोष्टी केल्या त्या माझ्या क्लायंटला मी सलाम करतो. त्यांनी 1.5 ते 2 तासामध्ये सगळे बदल करून टाकले. माझी व्हिजिट जवळपास 12 ते 12:15 वाजता दुपारी झाली होती आणि संध्याकाळी 9 वाजता त्यांचा व्हॉट्सअपवरती मेसेज आला की सर, आजपर्यंत जेवढं गिऱ्हाईक झालेलं नव्हतं तेवढं संध्याकाळी झालं आणि प्रचंड ऊर्जा घरात आमच्या दुकानात दिसतीये आणि कुठल्याही कस्टमरनी बार्गेनिंग केलं नाही आणि संध्याकाळच्या वेळात 6 ते 7 गिऱ्हाईकं इतकी झाली त्यांची. खूप मोठं इलेक्ट्रॉनिक्सचं शॉप आहे. म्हणजे इच्छाशक्ती तुमची खूप महत्त्वाची पाहिजे. त्यांनी 1.5 ते 2 तासात सगळा चेंज केला. म्हणजे लक्षात घ्या, वास्तूचा इफेक्ट बदल केल्यानंतर ना 6 ते 7 तासात इतका कमर्शियल ठिकाणी मिळत असेल तर घरात केल्यानंतर किती होऊ शकतो. मी तुला दाखवीन व्हॉट्सअपवरती त्यांचा मेसेज, मी काढलेले फोटो त्या दुकानाचे आणि त्यांनी चेंजेस झाल्यानंतर पाठवलेले फोटो माझ्या मोबाईलमध्ये आहेत.
बरं.
त्यांचा एक्सपिरियन्स पण आहे. इचलकरंजीला खूप छान व्यक्ती आहे ती आणि श्रद्धावान व्यक्ती खूपच. त्या व्यक्तीचं मी पाहिलं की इच्छाशक्ती जबरदस्त आहे, पण योग्य मार्गदर्शन नसल्यामुळे काय गडबड होऊ शकते आणि मार्गदर्शन मिळाल्यानंतर आयुष्यात काय बदल होतोय आपण अनुभवतो.
नक्कीच. सर, खरं तर शेवटचे आपल्याकडे अगदीच एक ते 1.5 मिनिटं उरलेलं आहे.
हो, बरोबर.
तर आपण काही टिप्स सांगितल्या होत्या मागच्या काही भागांमध्ये की आपण 5 रुपयाचे कॉईन्स ठेवायचे, 21 कॉईन्स तांब्याच्या प्लेटमध्ये, त्याच्याबरोबर आपण मोती ठेवायचे आहेत, अशा काही टिप्स होत्या, तर त्याच्याविषयी अजून थोडंसं सांगा.
हो हो, त्याचं करेक्ट, बरोबर. हो हो, आता आपण पुन्हा याचं रिव्हिजन करायचं आहे, कारण अनेक जणांना याचे छान रिझल्ट मिळालेले आहेत. यामध्ये लक्षात घ्या, आपल्याला काय करायचं आहे, घरामध्ये धन टिकवून ठेवायचं आहे तर तांब्याच्या डिशमध्ये 5 रुपयाचे $21 ठेवायचे आहेत आणि ते देवघरात दक्षिण दिशेला पूजेत ठेवायचं आहे, पाणी घालून ठेवायचं नाही आहे. तांब्याच्या डिशमध्ये 5 रुपयाचे $21.
बरं.
त्यानंतर उत्तर दिशेमध्ये चांदीच्या वाटीमध्ये मोती ठेवायचे, मोत्याची माळ पण चालू शकते. घराच्या ईशान्य आणि उत्तर दिशेमध्ये ठेवा.
बरोबर. खरं तर सर टिप्स खूप जास्त आहेत आणि आपल्याकडे वेळ संपलेला आहे.
बरोबर, नक्कीच.
सर, आजच्या या विषयासंदर्भात तुम्ही खूपच छान माहिती दिली, तुमचे मनापासून आभार.
धन्यवाद, thank you. तुमच्या सगळ्यांची वास्तू सदैव तथास्तु रहो, शुभम भवतु. नमस्कार.
बरोबर. आजच्या या भागामध्ये आपण इथेच थांबणार आहोत. मात्र सरांचा पुढचा कार्यक्रम आहे 7 मे रोजी 3 वाजता, पाहायला तुम्ही विसरू नका. आपण इथेच थांबतोय. नमस्कार.